दुसरीकडे शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनीही शरद पवारांचीच री ओढली आहे. दहशतवाद्यांनी गोळी झाडण्यापूर्वी धर्माची विचारणा केली नसल्याचं देशमुख म्हणाले. पाहूया.
इसके बारे में अभी पक्की खबर नहीं है, अलग अलग खबरें आ रही है. ऐसा जो काफी जो 2-3 वीडियो जो आए, उन्होंने ये बताया कि गोली दागने के पहले ऐसा किसने पूछा नहीं था कि आप हिंदू हो या मुस्लिम हो, ऐसे भी कुछ बातें सामने आई है. अभी धीरे धीरे पूरी जब छानबीन होंगी तब ये बातें, सच्ची बात क्या है वो सब सामने आएंगी.
विक्टिम की फैमिली है, कुछ उन्होंने भी
हाँ, वो तो जो भी परिवार के लोग इसमें गए, महाराष्ट्र के बाहर के भी है, बहुत ही उनके ऊपर जो ये दुर्घटना के कारण जो संकट आया है, वो संकट में हम सभी लोग शामिल है.
शरद पवारांच्या या वक्तव्यावर अधिक चर्चा आपण आता करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी आणि शरद पवार गटाचे नेते महेश चव्हाण. महेशजी, शरद पवार जे म्हणाले आहेत ते नेमकं त्यांना काय म्हणायचंय, कारण अनेक जण बुचकळ्यात पडलेले आहेत, त्यांना नेमकं म्हणायचंय तरी काय?
क्लिअरली सांगितलेलं आहे की हे जी काही घटना झाली ती दुःखद आहे, दुर्दैवी आहे आणि आम्ही सरकार बरोबर पूर्णपणे आहोत, ही सगळ्यात पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, धार्मिक अडचणी किंवा धार्मिक नेचरच्या कुठल्या गोष्टी भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये घडू नयेत आणि त्या घडण्यासाठी सर्वतोपरी काळजी घ्यायला हवी. आजपर्यंत जे काही दहशतवादी हल्ले झाले होते त्याला धर्माचा आधार कुठे नव्हता. असं म्हटलं जातं की दहशतवादाला धर्म नसतो आणि दहशतवाद्यांना ते खरंच नसतो धर्म. तर यावेळेला जर त्यांनी असं जे काही न्यूजच्या मध्ये आपल्या समोर लोक जे काही न्यूज चॅनल्सला सांगतायत किंवा त्यांच्या वार्ताहरांना सांगतायत त्यामध्ये असं कळतंय की काही काही लोकांना त्यांनी विचारलं की आम्हाला आधी धर्म विचारला, मग आम्हाला कपडे काढायला लावले आणि मग गोळ्या घातल्या, कलमा पडायला लावला, किंवा काही काही लोकांना तसं विचारलंही नाही, त्यांना डायरेक्टली गोळ्या घातलेल्या आहेत. तर याची सत्यस्थिती, वस्तुस्थिती काय आहे ही पुढे यायची आहे. ज्या वेळेला येईल त्यावेळेला याच्यावर वक्तव्य करणं योग्य होईल. पण इथे एक गोष्ट अजून नमूद करावीशी वाटते की जी शरद पवार साहेबांनी पण सांगितली होती की आजपर्यंत मोदी साहेबांनी 2014 मध्ये सत्तेवर आल्यापासून किंवा भाजपाने दहशतवाद निपटून काढण्यासाठी बरेच प्रयत्न केले होते. त्यापैकी 3-4 गोष्टी त्यांनी केल्या होत्या. त्यातल्या महत्वाची एक अशी होती की नोटाबंदी. नोटाबंदीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की दहशतवाद्यांना फंडिंग करणं बंद होईल नोटाबंदी केल्यामुळे, नकली नोटा कमी होतील आणि दहशतवाद निपटून काढण्यास मदत होईल. त्यानंतर त्यांनी आर्टिकल 370 असेल त्यामध्ये सांगितलं.
नाही, पण तुम्ही जसं म्हणताय, आज जे पवार बोललेले आहेत त्यावर आम्हाला विशेषतः विचारायचं आहे की बाबा नेमकं त्यांना म्हणायचं काय, कारण पीडितांचे जे काही सुरुवातीचे बाईट्स आले होते त्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं त्यांना धर्म विचारला गेला आणि त्यानंतर गोळ्या झाडण्यात आल्या. मग पीडित जे सांगतायत ते खोटं वाटतंय का?
माझ्या मते शरद पवार साहेबांनी असं काही स्टेटमेंट केलेलं नाहीये की पीडित जे सांगतायत ते खोटं आहे. त्याची सत्यता तपासून पाहायला हवी या गोष्टीचा की धार्मिक आधारावर त्यांनी का गोळ्या घातल्या.
नक्कीच याच बाबत हां, ठीक आहे, त्याच्यावर संशय निर्माण झालेला आहे की ते खरं आहे की नाही.
हा.
आपण याबाबत शिवराय कुलकर्णी यांना विचारूया. शिवरायजी, जे शरद पवार आज म्हणालेले आहेत ते तुम्हाला कितपत पटतं आहे आणि त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? आपण आता महेश चव्हाणांना सुद्धा ऐकलं त्याच्या स्पष्टीकरणाबाबत.
नाही, केवळ मला नाही तर पूर्ण महाराष्ट्राला आणि जे जे लोक हे वक्तव्य ऐकतात त्यांना सगळ्यांना प्रचंड मोठा धक्का आहे की पाकिस्तान ज्या पद्धतीने बोलतं, ज्या पद्धतीने दहशतवादाचं समर्थन करणारे लोक बोलतात, त्या पद्धतीने या राज्यातले सगळ्यात मोठे आणि सगळ्यांना आदर असलेले नेते घटना इतकी गंभीर झाल्यानंतर आणि इतका काळ झाल्यानंतरही त्यांना अजूनही सत्य कळलेलं नाही, त्यांना कुटुंबियांचा, मृतांच्या कुटुंबियांचा आक्रोश कळलेला नाही, दिसलेला नाही, मृतांच्या कुटुंबियांचा आक्रोश त्यांना दिसलेला नाही, त्यांचे वक्तव्य त्यांनी ऐकलेले नाही, यावर कोणालाही विश्वास बसत नाही. अहो, आतंकवादाला धर्म नसतो वगैरे वगैरे वगैरे, हे याचे जनक शरद पवार आहेत. याच शरदराव पवारांनी हिंदूंना दहशतवादी ठरवलं. हिंदू आतंकवाद, हिंदू दहशतवाद हा शब्द यांनी जन्माला घातला. आणि दहशतवादाला धर्म नसतो हे गुळमुळीत वाक्य आहे. दहशतवादाला धर्म असतो. आम्ही नाही म्हणत की सगळे मुसलमान आतंकवादी आहेत, आम्हाला माहिती आहे मुस्लिम चांगले आहेत, अनेक मुस्लिम चांगले आहेत, बहुतांश मुस्लिम चांगले आहेत, पण जो जो आतंकवादी सापडला जातो तो मुस्लिमच का असतो याचं उत्तर शरद पवारांनी दिलं पाहिजे. कसा सांगता तुम्ही? अहो, जगभर जो उच्छाद मांडला गेला दहशतवादाचा, कोणता दहशतवाद आहे तो? तो इस्लामिक दहशतवाद आहे. किती दिवस ही अफूची गोळी देत राहाल तुम्ही जनतेला की दहशतवादाला धर्म नसतो म्हणून? हा जो सगळा नॅरेटिव्ह आहे हा यांना पसरवायचा, गठ्ठा मतांसाठी अनुनय करायचा आहे. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातले 6 जण गेले, पण या 6 जणांच्या घरी जावं वाटलं नाही पवारांना आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला. हेच जर एखादा मुस्लिम अपघातात गेला असता ना तर यांच्या सगळ्यांच्या रांगा त्याच्या घरी लागल्या असत्या, शिरकुर्मा खायला यांच्या रांगा लागतात. पण यांच्यापैकी कोणीही त्या मृत हिंदूंच्या कुटुंबियांचे अश्रू पुसायला गेले नाही. अहो, दुर्दैव आहे, अगदी सगळं जगासमोर आहे. आणि मला सांगा, त्यांचे आता ते महेशजी सांगत होते इथे की नोटबंदी वगैरे वगैरे वगैरे. अहो, मी तुम्हाला सांगतो, या नोटबंदीच्या पूर्वी ज्या काश्मीर खोऱ्यातल्या 5-6 जिल्ह्यातले, श्रीनगर, बारामुल्ला, अनंतनाग या जिल्ह्यातले जे लोक केवळ 500-500च्या नोटा घेऊन सैन्यावर दगड मारत होते, आणि दहशतवादाला खतपाणी घालत होते. आज तेच लोक काळ्या रिबिना बांधतायत. याचं कारण मोदीजींच्या सरकारने 370 कलम हटवल्यानंतर जी शांती बहाल केली काश्मीरमध्ये, आज त्यांना कित्येक वर्षानंतर स्वातंत्र्यानंतर पर्यटकांचा आनंद काय असतो आणि स्वतःच्या खिशात पैसे येणं कसं असतं हे काश्मीरींना या गेल्या दशकामध्ये कळलेलं आहे. आणि म्हणून आता ते सगळेजण समोर आले.
आपण महेश चव्हाण यांची प्रतिक्रिया यावर घेऊया. तुम्ही जो आरोप करत आहात महेशजी, काय सांगाल?
दगड मारणारे लोक समोर आले.
आता शिवराय कुलकर्णी म्हणाले की हे केवळ गठ्ठा मतदानासाठी केलं जात आहे, अचानक त्यांना हे असं कसं काय सुचलं, जे काय यावर तुमची प्रतिक्रिया काय?
मला तीन मुद्दे मांडायचे, मला प्लीज बोलू द्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शरद पवार साहेबांनी जे स्टेटमेंट केलं त्याच्यामध्ये जर तुम्ही त्यांचं स्टेटमेंट नीट ऐकलं तर त्यात तथ्य काय आहे हे मला माहित नाही असं त्यांचं स्टेटमेंट आहे. त्याच्यातून अर्थ काढून शरद पवार असं म्हणाले की धर्माच्या
पण तथ्य माहीत नाही म्हणजेच त्यांनी संशय उपस्थित केलाय त्यावर.
नाही, काय असतं जेव्हा शरद पवार साहेबांसारखी व्यक्ती जी इतकी सिनियर राजकारणी आहे एखाद्या विषयावर बोलते तेव्हा माहिती असल्याशिवाय किंवा कन्फर्म न्यूज असल्याशिवाय ते त्याच्यावर बोलत नाहीत, वक्तव्य करत नाहीत. त्यामुळे त्यातलं पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला त्यांनी फक्त एवढंच म्हटलं की मला त्यातलं तथ्य काही माहित नाहीये, हा त्याच्यातला फक्त अर्थ आहे. दुसरी गोष्ट, इथे शिवराय कुलकर्णी आता म्हणाले की शरद पवार साहेब विक्टिम्सला जाऊन भेटले नाहीत. बहुतेक शिवराय कुलकर्णी साहेब न्यूज बघत नसावेत. आता 2 दिवसापूर्वी जेव्हा तिथलं कुटुंब पुण्यातलं त्यांचे कुटुंब जे वाचले त्याच्यातून ते आले, त्यांना जाऊन शरद पवार साहेबांनी तिथे स्वतः जाऊन भेटून सर्व न्यूज चॅनल्सनी ते दाखवलं. त्यामुळे माहिती घेऊन बोललं तर बरं होईल असं मी शिवराय कुलकर्णींना सांगेन. आणि तिसरी गोष्ट मला इथे एक सांगायची आहे की ते म्हणत होते आत्ता की मोदीजी किंवा त्यांचं राज्य यायच्या आधी लोक काश्मीरमध्ये दगड मारत होते सिक्युरिटी फोर्सेसना किंवा मिलिटरीच्या लोकांना. मला तर म्हणायचं की पुलवामामध्ये जेव्हा यांचं राज्य होतं तेव्हा पुलवामामध्ये 40 पॅरामिलिटरीच्या लोकांना बॉम्बनी उडवून दिलं आणि त्याच्यानंतर तुम्ही बालाकोटचा हल्ला केलात आणि तुम्ही सांगितलं होतं की आता दहशतवादाचं समूळ नायनाट होणार आहे. 370 कलम हटवलं तेव्हा म्हणालात की काश्मीरमध्ये पूर्णपणे आता शांतता असणार आहे, आता दहशतवादी होणारच नाहीत, आम्ही पूर्ण निपटून काढलाय. मग कसा काय हा दहशतवाद झाला? ही कुठे ना कुठेतरी यांची सिक्युरिटीची कमतरता आहे, ही यांनी मान्य केली पाहिजे. आणि
यावरच शिवराय कुलकर्णी यांना विचारूया, सिक्युरिटीची कमतरता, सुरक्षेची कमतरता काश्मीर सारख्या ठिकाणी आहे असा आरोप होतोय, काय सांगाल?
एक निश्चित आहे की आपण पहिल्या त्यांच्या मुद्द्याला मी उत्तर देतो की शरद पवार साहेब जर त्या मृतांच्या नातेवाईकांना भेटले तर त्या नातेवाईकांच्या व्यथा नाही ऐकल्या का? अहो, सगळ्या 4 दिवस झाले सगळेजण ओरडून दाखवत आहे की प्रायव्हेट पार्ट पाहिले त्यांनी कपडे काढून काढून, आणि तुम्ही अजूनही सांगता की त्यातलं सत्य तपासावं लागेल. सगळ्या दुनियाला, जगाला सत्य माहीत झालं, सगळी जग प्रतिक्रिया देत आहे, सगळं जग प्रतिक्रिया देत आहे, सगळं जग इस्लामिक आतंकवादानी दहशतवादानी ग्रस्त आहे आणि तुम्हाला एवढ्या साध्या गोष्टी कळलेल्या नाहीत. तुम्ही त्याच्यावर अजूनही राजकारण करून राहिले आणि दुसऱ्याला सांगता, सल्ला देता की राजकारण करू नका. या देशामधलं हे अत्यंत गलिच्छ राजकारण हे कोण करतंय हा चेहरा या वक्तव्यातून समोर आलेला आहे. क्रमांक 2, मी हे निश्चितपणे कबूल करतो आपल्या सगळ्यांच्या समोर, जर पहलगामच्या त्या हल्ल्याच्या वेळी जर सिक्युरिटी लॅप्सेस राहिले असतील तर त्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, कोणालाही बसता कामा नये. हा हल्ला हा केवळ पर्यटकांवरचा हल्ला नाही, हा भारताच्या आत्म्यावरचा हल्ला आहे. आणि या भारताच्या आत्म्यावर हल्ला करणाऱ्या लोकांना अप्रत्यक्षपणे समर्थन करणारे जे लोक आहेत या देशातले, त्यांच्याबद्दल तेवढा संताप आहे, लक्षात ठेवा. हे केवळ केवळ त्यांच्या म्हणजे पाकिस्तानबद्दल, आतंकवाद्यांबद्दल लोकांच्या मनामध्ये संताप नाही, या भारतीय जनतेच्या मनामध्ये जे अप्रत्यक्ष समर्थन करणारे त्यांचं नाव सोशल मीडियावर या भारतीय नागरिकांनी लिब्रांडू असं ठेवलं आहे. स्वतःला बुद्धिजीवी समजणारे, स्वतःला पुरोगामी मानणारे, स्वतःला सेक्युलर समजणारे हे लोक नेहमी हिंदूंच्या जखमांवर मीठ चोळतात. त्या ठिकाणी जो हल्ला झाला तो धर्म विचारून झाला. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा ही सगळ्या जगाला माहिती आहे, ही सगळ्या जगाने पाहिलेली आहे.
महेश चव्हाणजी, पीडितांकडून अनेकदा असं सांगितलं गेलं की धर्म विचारून गोळ्या झाडल्या गेल्यात किंवा आणखीन काही दाखले दिले गेले, पण जसं आता आपण तुम्ही स्वतः सांगितलं की शरद पवार यांनी दोन पीडितांच्या घरी भेट दिलेली आहे, मग त्या पीडितांनी त्यांना काय नेमकी माहिती दिली?
आणि तुम्ही त्याच्यावर संशय व्यक्त करता, कशासाठी संशय व्यक्त करता?
त्यांनी सांगितलं नाही का की नेमकं काय घडलं?
मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो, शरद पवार साहेब असं अजिबात म्हणालेले नाहीयेत की हे खोटं आहे की धर्माच्या आधारावर तिथे हल्ला केला गेला नाही, धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या नाहीत, असं शरद पवार साहेबांचं स्टेटमेंट नाहीये. त्यातली सत्यता की हा जो हल्ला झाला तो धर्माच्या आधारावर झाला की त्याच्यामागे अजून काय आहे, यातली सत्यता तपासली पाहिजे, इतकाच त्याच्यातला अन्वयार्थ आहे. दुसरी गोष्ट मला इथे सांगायची, नमूद करायची की जर आता भाजपचे प्रवक्ते इथे असं म्हणत असतील की धर्म पाहून त्यांचे कपडे काढून त्यांना जर मारण्यात आलं, हिंदू धर्म किंवा असा आहे का हे विचारून त्यांना मारण्यात आलं, तर मग हे असं का घडतंय? आणि त्याच्यानंतर दुसऱ्या स्टेटमेंट बद्दल सुद्धा इथे चर्चा व्हायला हवी. एका पीडितेनी असंही सांगितलं की आम्हाला असं सांगितलं गेलं की जा मोदीला जाऊन सांगा. का मोदींना जाऊन सांगा? त्यांच्या टेररिस्ट हे का म्हणत होते याची चौकशी झाली पाहिजे. का ते धर्माच्या आधारावर? टेररिस्टला धर्म नसतो. आजपर्यंत जे काही टेररिस्टचे हल्ले आपल्या देशावर झाले ते मुख्यत्वे करून POK आणि स्वतंत्र काश्मीर या दोन मुद्द्यांवर होत होते. धर्माच्या आधारावर टेररिस्टचा हल्ला हा पहिला हल्ला असावा. या हल्ल्यामध्ये मागचं कारण काय आहे आणि ते टेररिस्ट मोदींवर का राग काढतायत, जाऊन मोदींना सांगा असं का पीडितेला सांगतायत, याचं उत्तर यांनी द्यायला पाहिजे. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट,
म्हणजे हे मोदींना जाऊन सांगा हे जे पीडितेला सांगितलं गेलं त्यावर तुमचा विश्वास बसतोय, मात्र धर्मावरच्या आधारावर मारलं गेलं याबाबत मात्र संशय उपस्थित होतोय, हे कसं काय?
मी तेच तुम्हाला सांगतोय की पुन्हा अन्वयार्थ काय काढायचा हे प्रत्येकाच्या हातात आहे. शरद पवार साहेबांनी असं म्हटलेलं नाहीये की ते पीडित जे बोलतायत ते खोटे आहे, त्यांचे बाईट्स खोटे आहेत, असं शरद पवार साहेब बोललेले नाहीयेत. कृपया गैरअर्थ काढू नका. भाजपला फिरवण्याची सवय ते फिरवतील पॉलिटिकल ऍडव्हान्टेज मिळवण्यासाठी, पण त्यांचा स्पष्टपणे आहे की या याच्यानी धार्मिक युद्ध किंवा आपलं धार्मिक दंगली वगैरे असे प्रकार भारतामध्ये घडायला नको, ही काळजी आपण घ्यायला हवी. आणि याच्यातला सर्वात महत्वाचा मुद्दा मला इथे एक मांडायचा आहे.
खरंय, ही काळजी घ्यायलाच हवी, धार्मिक युद्ध याच्यातून नको व्हायला, कारण जे झालं ते निश्चितच वाईट आहे.
मला कंप्लीट करू द्या प्लीज.
शिवरायजी, आपण काय सांगाल, याचा फायदा आता भाजप करून घेत आहे असं म्हणतायत महेश चव्हाण एक प्रकारे?
नाही, नाही, भाजपा करून घेण्याचा विषयच उपस्थित होत नाही. अगदी सरळ सरळ गोष्ट आहे. एक तर पहिली गोष्ट अशी आहे की हेच लिब्रांडू आणि हे जे आहेत धर्मनिरपेक्ष म्हणवणारे, यांच्या शासनाच्या काळामध्ये यांनी यांच्या पुरस्कृत तिथे जे सगळे काश्मीरी होते, जो दहशतवाद होता आणि स्वतंत्र याची मागणी होती, तेव्हा यांनी एकही काश्मीरी पंडित म्हणजे काश्मीरी हिंदू तिथे शिल्लक ठेवलेला नाही. त्याच्यामुळे तुम्ही जो जो काही हल्ला होतो तो हल्ला एक तर सैन्यावर होतो, नाहीतर मग आज जो पर्यटकांवर झालेला आहे. काल परवापासून तुम्ही पाहिलं असेल, डावे समाजवादी हे जे सगळे आहे ना कंपू टूलकिटवाले, हे सगळे एकत्र होऊन म्हणतात पर्यटकांवर हल्ला, पर्यटकांवर हल्ला. अहो धर्मावर हल्ला आहे, नाहीतर स्थानिक लोकांना मारलं असतं त्यांनी. स्थानिक लोकांना मारत नाहीत ते, ते स्थानिक लोकांना मारत नाहीत ते स्थानिक लोक.
पण एक स्थानिक सुद्धा त्यात मारला गेलेला आहे, कारण त्यांना पर्यटकांना वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तो मुस्लिमच होता.
अहो मारल्या गेला तो चुकून मारला गेला, तो चुकून मारला गेला. मी तुम्हाला सांगतो, अल्लाह अकबर म्हणायला लावलं, कलमा पढायला लावल्या, या तर त्यांना पडताच येतात. तो चुकून मारला गेला, जो कोणी मध्ये गेला असेल तो. पण जे मारल्या गेले ते धर्माच्या आधारावर मारल्या गेले, पर्यटक म्हणून मारल्या गेलेले नाही. अहो ठीक आहे, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की सिक्युरिटी लॅप्सेस असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, पण हा हल्ला धर्मावरचा नाही आणि आतंकवादाला धर्म नसतो. हे कितीही ओरडलेत महेश चव्हाण आणि हे सगळी राष्ट्रवादीची म्हणजे शरद पवारांची कुलावत किती ओरडली तरी तुम्हाला सांगतो की जग यावर विश्वास ठेवायला तयार.
महेश चव्हाण, एक आणखीन असा प्रश्न विचारायचा आहे. शरद पवार यांनी आणखीन एक वक्तव्य केलं, ते म्हणजे जे दिसतं आहे त्यावरून फक्त पुरुषांना मारलं गेलं, स्त्रियांना मुलांना हात लावलेला नाही, त्यांना सोडलेलं आहे.
हे तर आणखीन विचित्र आहे, हे तर आणखीन भयंकर आहे.
यातून नेमकं काय म्हणायचंय शरद पवारांना? महेशजी,
हे बघा, सर्वात जे आहे ते स्पष्ट आहे. ही वस्तुस्थिती आहे की तिथे पुरुषांनाच मारलं गेलं, स्त्रियांना आणि मुलांना मारलं नाही गेलं. दहशतवादी केव्हाही दहशतवादी हल्ला करतात तेव्हा मुलं, महिला, पुरुष, वयस्कर असं कधीही बघत नाहीत. 26/11ला कसाबनी जेव्हा मुंबईवर हल्ला केला त्यावेळेला, ऐका ना,
मग हे दहशतवादी वेगळे होते असं म्हणायचंय?
वा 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 वा.
ऐका ना, आता काय मी बोलू की नको बोलू?
बोला बोला.
ऐका, नाही तुम्हाला नाही मी म्हटलं, मी त्या बीजेपीच्या प्रवक्त्यांना विचारतोय.
हा हा. हम्म
नाही, मी मध्ये नाही बोलत.
तर याच्यामध्ये काय आहे की दहशतवादी जेव्हा हल्ला करतात तेव्हा ते धर्म, जात वगैरे काही बघत नाहीत. कसाबनी जेव्हा हल्ला केला होता त्यावेळेला त्यांनी धर्म विचारून कोणाला गोळ्या घातल्या नव्हत्या, धर्म विचारून बॉम्ब हल्ला केला नव्हता. या वेळेला ज्या वेळेला पुलवामाचं जेव्हा प्रकरण झालं तेव्हा आपल्या पॅरामिलिटरी फोर्सेसच्या 41 की 42 जवानांना मारलं गेलं, त्यावेळेला त्यांनी तो धर्म विचारून त्या जवानांना मारलं नव्हतं. या वेळेला जर धर्म विचारून मारले असं बीजेपी म्हणते तर हे बीजेपीनी जगाला सांगायला हवं की का धर्म विचारून टेररिस्ट आता हमले करायला लागलेत, का मोदीजींना जाऊन सांगा असं ते म्हणतायत. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यांनी जगाला सांगायला हवी की बैसरन व्हॅलीमध्ये जिथे 1,500 ते 2,000 पर्यटक रोज जात होते तिथे सिक्युरिटी का नव्हती?
हम्म
पण माझ्या अंदाजाप्रमाणे जानेवारी महिन्यापर्यंत तिथे सिक्युरिटी होती, त्याच्यानंतर ती काढली गेली.
हम्म
तर हे खरं असेल, हे मी मीडिया रिपोर्ट्स प्रमाणे तुम्हाला सांगतोय, हे जर खरं असेल तर ती का काढली गेली याची खातरजमा बीजेपीने करायला हवी.
हम्म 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 महेशजी, काही ठराविक गोष्टी तुम्ही वस्तुस्थिती म्हणून मान्य करतायत. जरी केवळ पुरुषांना मारलं, स्त्रियांना आणि लहान मुलांना मारलेलं नसलं तरी त्या पीडितांचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे या हल्ल्यामध्ये आणि त्यामुळे जर ते पीडित सांगत असतील तर त्यात काही ना कुठे ना कुठे काही तथ्य असेल. शिवरायजी, तुमच्यावर परत एकदा भाजपवर आरोप झालेला आहे, केवळ धार्मिक ह्याच्यासाठी हा सगळा प्रकार केला जातोय, पुन्हा त्यावरच येत आहेत महेशजी, आपलं काय म्हणणं आहे?
हो, अगदी सरळ गोष्ट आहे. तुम्ही बघा याला काय काय पार्श्वभूमी आहे. आता यांचे सेक्युलर लोकांचे मित्र, हे मित्र मारत असतील त्यांना, पाकिस्तानचे सेनाध्यक्ष, त्यांनी काय वक्तव्य केलं होतं, किती जहर ओकलं होतं हिंदूंविषयीचं, या सगळ्या भावना. दुसरी गोष्ट, महेश चव्हाण सारखे अत्यंत सुसंस्कृत सुशिक्षित लोक असा प्रश्न विचारतात की जाओ मोदी को बताओ. मग कोणाला सांगणार आहे? अखिलेश यादवला? कोणाला सांगणार आहे? शरद पवारांना? कोणाला सांगणार आहे? जनाब उद्धव ठाकरेंना? कोणाला सांगणार आहे? राहुल गांधींना? कोणाला सांगणार आहे? सोनिया गांधींना? अहो, तुम्ही त्यांना तर माहिती आहे की त्यांना जो नॅरेटिव्ह पाहिजे तो नॅरेटिव्ह पसरवण्याचं कामच तुम्ही या देशामध्ये करताय. आतंकवादाला धर्म नसतो, धर्म पाहून मारल्या गेलेलो नाही. अहो, मारणारे कोणत्या धर्माचे होते आणि वाचलेले कोणत्या धर्माचे आहे, तिथे कोणत्या धर्माचे लोक राहतात आणि गिनून चुनून चुनून कोणाला मारलं, हा प्रश्न शाळेतल्या शेंबड्या पोराला विचारला ना त्याला देखील याचं उत्तर देता येईल. पण एवढ्या मोठ्या विद्वान नेत्यांना याचं उत्तर कळत नाही, ही शोकांतिका आहे. पण मी तुम्हाला सांगतो, या देशातलं जनमत जे आहे त्या जनमतासमोर यांचे चेहरे उघड झालेले आहे. यांना हिंदू विरोधी भूमिका घ्यायची असते, ठरवून घेतात. यांनी डोळ्यावर पट्ट्या बांधलेल्या आहे.
नक्कीच, या आधी सुद्धा जसं शरद पवार म्हणाले, या आधी सुद्धा दहशतवादी हल्ले झालेले आहेत, मात्र ते धर्मावर आधारित हल्ले नव्हते.
हिंदू विषय म्हटलं की.
मग एकीकडे ते मान्य करतायत धर्मावर झाले आणि दुसरीकडे त्यात त्यांना तथ्य दिसत नाही. एकूणच त्यांची सगळी वक्तव्य काहीशी बुचकळ्यात टाकणारी आहेत. तुम्ही दोघं या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.